गणपती स्तोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्र भक्तीने स्वरला नित्य आयु कामाक्रतुंड दुसरे कदंतते तिसरे कुशपीक्ष चौथे गज गजवक्रते, पाचवे श्री लंबोदर सहावे विकट नावले सातवे बालचन्द्र दहा वै श्रीविनायक अकरा वै गणपति बारा वै दे श्रीपदान देवना वै अश्री तीन दीनसमले नघ्नीनयु सर्वसिद्धितं विद्या ताला मे विद्याधला तला मेदनं मे पुत्र मोक्षा तला मे शकु नवता भेशील संशय मार्गाने रशे सकुल सोदय श्रीधराने मराठीत पटल्या अनुवादि जय जय लग्ले